प्रगतीपथावर. पहिला चेंडू निर्धाव स्वरूपात आणि नो बॉल. एक रनने संघाची धावसंख्या सरवते. पहिला चेंडू अचूक चेंडू टाकलेला आणि डिक्लर स्वरूपात
बांधायला लागलाय रे, बांधायला लागला.
बाहेर गेला की ना?
ओव्हर थ्रो आहे, ओव्हर थ्रो.
नाही नाही.
किती आलं?
अरे मला समजा.
आता बांधायला लागला.
आणि 2 धावसंख्येने धावसंख्या सरते, 3 धावा झालेल्या आहेत. दुसरा चेंडू
ठीक आहे, चल, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि व्हाईट स्वरूपात धावसंख्या 4. दुसरा चेंडू
चांगला टाक रे बॉल.
आणि अचूक असा चेंडू टाकलेला आहे Declare स्वरूपात जाताना.
Ball ball good ball.
डिक्लर ना? धावसंख्या सरावते 5. सुंदर अशी बॉलिंग करतायत.
एक रे
पुन्हा एकदा अचूक चेंडू. धावसंख्या सरावते 6. 3 बॉल.
बॉलिंग रे.
उत्कृष्ट अशी बॉलिंग करतायत ते.
एक रे बॉल.
पुन्हा एकदा
उचल उचल.
सुंदर अशी बॉलिंग टाकतायत श्री भवानी दाभोळे यांचे संघाचे.
एक रे. ठीक आहे, ठीक आहे, या. तीन नाही, तीन नाही.
नैसर्गिक अडथळा. शेवटचा चेंडू फुलटॉस टाकलेला बॉल जातोय डिक्लर स्वरूपात. धावसंख्या सरते आणि एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली 10. दुसरं षटक घेऊन येत आहेत श्री भवानी दाभोळे संघाचे बॉलर.
साईड सांग रे.
पहिला चेंडू आणि वाट स्वरूपात एक धावसंख्येने भर होते 11. खोलवर टप्प्याचा चेंडू 2 धावसंख्या आले 13. दुसरा चेंडू बघूया कशी बॉलिंग करतायत. सुंदर असा टप्पा टाकलेला.
नो वाला.
ए फिरला बघ रे बाबा.
चांगली अशी रनिंग बिटवीन विकेट. 3 धावसंख्या येत आहेत. धावसंख्येत भर 17. तिसरा चेंडू.
एक रे अमोल अमोल अमोल.
सुंदर असा टाकलेला बॉल डिक्लेअर स्वरूपात एक धाव. 3 चेंडू शिल्लक. धावसंख्या 18. फुलटॉस टाकलेला चेंडू परत एकदा डिक्लेअर स्वरूपात.
नाही नाही.
नाही काय डायरेक्ट गेला. निर्धाव चेंडू असं तऱ्हेने.
एक रे एक रे.
एक ना आताजी.
सुंदर अशी क्षेत्ररक्षण. धावसंख्या 1. शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकातील. खोलवर टप्प्याचा चेंडू टाकलेला आहे. एक धावसंख्येने धावसंख्या सरते 20.
10च्या सरासरी.
10च्या सरासरीने स्कोर बोर्डवर. राजचा पहिला चेंडू उलट्या हाताचा चेंडू टाकलेला आहे.
बाबू आहे.
दुसरा चेंडू आणि नोच्या स्वरूपात त्या वाटते 1 21. पुन्हा एकदा खोलवरच्या टप्प्याचा चेंडू. 2 धावसंख्या. धावसंख्या 23 झालेली आहे. तिसरा चेंडू राज यांच्या मार्फत. फुलटॉस टाकलेला बॉल बघूया कितपर जातो आणि 6 धावा मिळत आहेत. श्री भवानी वांगेश्वर खानू दणदणीत षटकार. धावसंख्या सरासरीने 29.
तीन बॉल.
शेवटचे 3 बॉल शिल्लक.
खोलवर टप्प्याचे चेंडू एवढं. मला टी शर्ट नाही भेटत.
बघूया राज यांचा चौथा बॉल नोच्या स्वरूपात डिक्लेअर.
त्याचा लागतात. मस्त.
पुढे टाकला रे.
सुंदर असा फटका मारलेला 6 धावांनी. धाव संख्येत भरसा आणि 36.
बॉल दाखव कसा आहे. तो तेव्हा जातोय.
राजे चांगला टाक.
सुंदर अशी बॅटिंग करतात ते श्री भवानी गांगेश्वर खानू यांचे खेळाडू.
पाठवून खेळ. झाला
पुन्हा एकदा त्याच जोशाने मारलेला
गुड कॅच, गुड कॅच.
आणि कॅचच्या स्वरूपात आउट झालाय.
राज एक चांगला, मग झाली कवर. एक चांगला टाक, चालेल.
सिंगल.
गावाची वाढविली शान, रत्नागिरी जिल्ह्यात.
राज एक चांगला बॉलिंग बेटा.
एकच येणार होता.
शेवटचा चेंडू आणि सुंदरसा टाकलेला बॉल. एक धावसंख्येने भर होते. धावसंख्या वाढते 37. प्रगतीपथावर पहिला चेंडू. सुंदर असा बॉल टाकलेला, निर्धाव चेंडू.
अरे नाही.
बॉल यार.
अचूक टप्प्याचा बॉल टाकलाय. तसंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण.
सिक्स कुठं आहे रे?
एक धावसंख्येने भर होते 38.
अरे
आणि सुंदर अशी क्षेत्ररक्षण बॉलिंग मार्फत.
कॅच रे.
गेला गेला.
बघूया कितपत जातो आणि 6.
हा बॉल.
दणदणीत षटकार.
बॉल दे.
चार रन.
6 रनांनी धावसंख्या वाढते 44.
चालेल रे, चालेल. दोन छोडो,
जाऊन.
दोन्ही फॉरवर्ड रे.
पुढील चेंडू
पाठी खेळ.
आणि व्हाईटच्या स्वरूपात आणि कॅचच्या स्वरूपात बाद होत आहेत श्री भवानी गांगेश्वर खानू यांचा खेळाडू.
सिक्स त्यानंच मारला.
शेवटचा चेंडू उरलाय.
मला वाटलं बारक्याला.
बघूया कसा टाकतो बॉल. आणि नो स्वरूप. शेवटचा चेंडू. सुंदर असा बॉल टाकलेला आहे. कितपत धावा मिळतात बघूया. धावसंख्या 2 वाढते.